सखूवर येणार पुन्हा एक नवीन संकट. नागोजीच्या सांगण्यावरून नरपशु करणार सखूवर हल्ला. सखा माझा पांडुरंग या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. रोजच सखूवर नवीन संकट येताना दिसतं आणि या सगळ्यातच पुन्हा एकदा मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे आणि सखूवर एक नवीन संकट येताना आपल्याला दिसत आहे. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की नागोजी पुन्हा एकदा आपल्या वशमध्ये करण्याचा प्रयत्न करतोय नरपशुला आणि तो नरपशुला सखूच्या विरुद्ध भडकवताना दिसतोय. तो म्हणतो की तू अजिबात आगीला भिणार नाही आहेस आणि एवढंच काय तर तू आता सखूवर हल्ला करायचा आहे, सखूला आपल्याला काही झालं तरी संपवायचा आहे आणि याने तो नरपशुला आपल्या वशात करताना दिसतोय. त्यानंतर बघायला मिळतंय की संध्याकाळची वेळ असते, सखू तुळशीत दिवा लावत असते आणि ती एकटीच अंगणात बाहेर असते. तेव्हाच नरपशु तिथे येऊन पोहोचतो. तो सखूची सगळी हालचाल बघतो आणि सखू घरात जाण्यासाठी निघते तेव्हा नरपशु सखूवर हल्ला करताना दिसतोय. तर सध्या तरी सखूवर पुन्हा एकदा एक नवीन संकट आलंय. नरपशु सखूवर वार करताना दिसणार आहे. नागोजीचा हा डाव आता यशस्वी होणार की पुन्हा एकदा सखूला विठुराया या सगळ्यातून वाचवणार, हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलिगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.